Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे स्पोर्ट्स डे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख या होत्या. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अनिकेत भारती, ॲडव्होकेट शिशिर हिरे, डॉक्टर शशिकांत वावळ, डॉक्टर उषा चोपडे, अर्चना धावणे, अरुण भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मशाल घेऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. त्यानंतर प्रतिमा पूजन करून स्वागत गीताने झाली. विद्यार्थ्यांनी गायन व नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
ही मुलगी खूप भारी आहे. डान्स क्लास वाला स्पेशल मॅडम.
प्रमुख पाहुणे अनिकेत भारती यांच्या भाषणात शाळेमध्ये अशा प्रकारे उपक्रम घेतल्याने विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन वाढते. पालकांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक स्पर्धेत सहभाग घेऊन उत्साह वाढवला पाहिजे असे म्हटले आहे. डॉक्टर वावळ यांनी विद्यार्थ्यांमध्ये उपजत गुण असतात, ते लपून असतात, अशा उपक्रमाने मुलांचा असलेला छंद समजतो. विद्यार्थ्यांची वाटचाल आपण त्यांना आवड असलेल्या ठिकाणीच प्रोत्साहित करावे. ॲडव्होकेट शिशिर हिरे विद्यार्थ्यांना शिकवणारा त्यांचा गुरु असतो. गुरु म्हणजे शिक्षक, जे तळमळीने शिकवतात त्यांना प्रतिसाद आपण दिला पाहिजे, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी आपल्या भाषणात म्हटलंय की पालकांनी विद्यार्थ्यांची तुलना कोणाबरोबर करू नये. विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतात. आपल्या शाळेतून आपण नक्कीच अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर घडवणारच, त्याचबरोबर एक चांगला नागरिकही घडवणार. शिल्पा देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळा असे उपक्रम घेत असतात, त्यास पालकांचा प्रतिसाद आवश्यक असतो. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
या निमित्ताने कबड्डी, खो खो, लांब उडी, उंच उडी तसेच इतर स्पर्धा देखील घेण्यात आल्या. शैक्षणिक वर्षात सहभागी स्पर्धांचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले आहे. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. स्पर्धेसाठी विशेष परिश्रम शाळेचे क्रीडा शिक्षक दीपक पवार, साजिद शेख यांनी घेतले. स्पर्धेचे जज म्हणून किरण वडनेरे यांनी काम पाहिले. पाहुण्यांची ओळख सविता पाटील यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता सरक, भाग्यश्री अहिराव, सरिता मोरे, रुपाली देसले, मनीषा खैरनार यांनी केले. सदर कार्यक्रमास रुपाली पवार, आशा हिरे, कल्पना खैरनार, निलिमा वाघ, स्वाती शेलार, चेतन निकम, गुलरेज अख्तर, प्रति प्रतीक्षा शिंदे, रत्ना सूर्यवंशी हे उपस्थित होते.
एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल मालेगावच्या Annual sports डेचा आज कार्यक्रम होता.
Okay, very good. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, संस्थेचे अध्यक्ष शिल्पा देशमुख मॅडम, सर्व पालकवर्ग, विद्यार्थी आणि माझे शिक्षक वर्ग, सगळ्यात अगोदर मॉर्निंग.
तो ॲस्पायर क्लब मालेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाकरिता आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आज उपस्थित राहिलो आणि आम्ही पाहिलं की शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्स डेच्या निमित्तानं बढून चढून उत्साहाने सर्व प्रकारांमध्ये सहभाग घेतला होता आणि एका चांगल्या कार्यक्रमाचे आयोजक शाळा व्यवस्थापनाकडून करण्यात आले होते.
आज आपण इथे जमलेला आहोत वार्षिक ॲन्युअल प्राईज डिस्ट्रीब्युशन व स्पोर्ट्स डे कॉम्पिटिशनसाठी. थोडक्यात अजेंडा म्हणजे स्कूल कशा प्रकारे चालते, स्कूलमध्ये कशा प्रकारचे कामकाज केले जातात, आपण काय काय घेतो, हे प्रथम माझ्या मुख्याध्यापकाचं होतं की एक अजेंडा त्यांनी प्रमुख पाहुण्यांसाठी
आम्ही सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या आहेत.
सुरू केलं.
पाहुण्यांसाठी मी आपल्या स्कूलचा अजेंडा एक सादर करते.
आजच्या या स्पोर्ट्स डेच्या कार्यक्रमानिमित्त लहान लहान मुलांमध्ये असलेले सुप्त गुण, खेळाचे, कलांचे याचं सुंदर एक्झिबिशन आणि त्यांच्या गुणांची वाढ व्हावी यासाठी शिक्षक वृंदांनी केलेले प्रयत्न, अतिशय सुंदर गोष्टी आज आम्हाला इथे बघायला मिळाल्या.
सगळ्यात प्रथम तर इंग्लिश आपण कंटिन्यू करू शकतो, बट सगळ्यांना कळायला हवं, पालकांना कळायला हवं. आपल्या सगळ्या पालकवर्ग हा खूपच एज्युकेटेड नाही किंवा सगळ्यांना खूपच इंग्लिश कळतं असं नाही. प्रायव्हेट शाळा आणि स्कूलची मोठी केली सर की हिंदी हिंदी आणि मराठी आम्ही कंपल्सरी यूज करतो, कारण मुलांच्या माहिती हा प्रत्येक पालकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आहे.
या निमित्ताने एज्युकेअर संस्थेच्या प्रमुख देशमुख मॅडम व त्यांच्या सर्व टीमला आम्ही खूप शुभेच्छा देतो आणि मुलांसाठी खूप खूप आशीर्वाद.
पालकांना असं असतं की कळलं नाही तरी समोर येणार नाही आणि काही प्रॉब्लेम झाला तरी समोर येणार नाही.
पुढे सुद्धा त्यांनी असं शाळेचं नाव मोठं करावं ही परमेश्वराकडे प्रार्थना.
कुणाल, कुणाल के लिए एक जोर से क्लैप होना चाहिए.
तो कर, सबको कोशिश करनी चाहिए.
Match is start. Bonus point for yellow team. Now red पे है साई सूर्यवंशी. मैच थोड़ी देर के लिए रुका दिया गया है. रेड के लिए है साई सूर्यवंशी.
Bonus point for blue team. Now red पे है Manas Shelar. Manas is also very strong player.
Manas सबको ऑल आउट करके ही आता है.
Now Kunal best umpiring का नजारा देते हुए
कुणाल is out. Kunal को बहुत बुरी तरह से पकड़ लिया. Kunal out.
Yes,
Very good blue team.
Point मिला है ब्लू टीम को. Now red पे है जयदीप उशिरे. आज जयदीप को कैच किया है येलो टीम ने. Point for
Jaideep out हो चुके हैं. Bonus point for blue team. अभी पार्थ आ चुके हैं मैदान में, भी देखते पार्थ किसको आउट करते हैं.
Next Lalit is on red.
चढ़ती पतंगों में, उमंगों
Yes,
Lalit के युवराज का आउट हो रहे.
Blue team point.
बल खाती रेलों में,
Now red पे है मानस शेलार.
खद्दर में छींटे में, ढूंढो तो मिल जावे तपता वो
Two point for yellow team.
बिखरे और खुल के आज बिखरे, मन जाए ऐसी होली रग रग मचल
Now red पे है साई सूर्यवंशी.
है ना मसले की जिद है ता जिद है ठीक, किसना यूं ही किसना यूं ही किसना यूं ही बस करिए, कोई तो चल जिद फड़िए, करिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए।
रेड पे है मानस शेलार.
तू बे कृष्ण की पुकार है, ये भागवत का सार है, तू युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़
One point for blue team.
ही तो महान है।
Yellow team के सारे प्लेयर्स आउट हो चुके हैं.
नहीं किसी पे कोई नहीं, क्या जिंदगी है ठोकरों में
Yes, match is finish. Congratulations to all blue team members.
ने फिर से वहां पे अपना परचम लहरा दिया है. ब्लू टीम ने देखा दिया कि शक्ति से बड़ी युक्ति होती है.
ब्लू टीम में थे हेमंत वाडेकर, हर्षल सालुंके, सोहम खैरनार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.